मौजे चिंचोडी ते डमाळवाडी रस्ता डांबरीकरण करण्याबाबत व अतिक्रमण हटविण्याबाबत विनंतीपूर्वक ग्रामपंचायत डमाळवाडी आपणास निवेदन देते की मौजे डमाळा या गावासाठी मुख्य रहदारीचा रस्ता हा मौजे चिंचोडे येथून जातो. सदर रस्ता ही ओबडधोबड स्वरूपाचा असून प्रत्येक पावसाळ्यात या रस्त्याचा दयनीय अवस्था होते. मोठमोठे गटारे पडतात, खड्ड्यामध्ये पाणी साचले जाते. परिणामी डमाळवाडीहून चिंचोडी येथे शालेय विद्यार्थी, शेतकरी तसेच ग्रामस्थ यांना ये जा करणे जिकरीचे बनते. तसेच रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या जमीनधारकांनी अतिक्रमण केले असल्याने येण्या जाण्यासाठी ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागतो. तरी मुख्य प्रवाहात येण्यासाठी व बाजारपेठ असलेल्या चिंचोडी या गावाला जोडण्यासाठी चांगल्या रस्त्याची गरज आहे. तरी रस्त्याच्या कडेचे अतिक्रमण हटवून जिल्हा अधिकारी साहेबांनी या प्रकरणी लक्ष देऊन आम्हाला डांबरीकरण असलेला रस्ता द्यावा ही नम्र विनंती. विनंतीदार अंबादास उमाजी डमाळे, सरपंच डमाळवाडी, पोपट भानुदास आव्हाड, चेअरमन चिंचोडी, ठकाजी धोंडीबा डमाळे, प्रल्हाद आव्हाड, रोहिदास आव्हाड, अंकुश संताराम सानप, उपसरपंच डमाळवाडी, महादेव बनसी डमाळे, माजी उपसरपंच डमाळवाडी, अशोक पोपट, युवा नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, संतोष उमाळे, युवा नेते MIM, Raghunath Awhad, Manik Damale, Narayan Damale, Vikram Damale, Vikram Sanap, Shivaji Dongre, Mauli Shirsat, ग्रामपंचायत सदस्य, धर्मनाथ शिरसाट, गोटीराम पोटे, श्रीकृष्ण डमाळे, ग्रामपंचायत सदस्य. प्रतिनिधी.